जय श्री कृष्ण श्रोते हो, आध्यात्म मराठी या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अध्याय तिसरा, श्रीकृष्ण व बलरामाचा जन्म. श्रीकृष्णाला गोकुळात नेऊन ठेवले व आदिमायेला मथुरेत आणले. मागील अध्याय दुसऱ्यामध्ये वसुदेव व देवकीचं लग्न झाले व देवकीच्या सहा मुलांचा कंसाने वध केला. त्यामुळे कंसाच्या पापाचा घडा आता ओथंबून वाहत होता व श्रीहरी म्हणाले की पृथ्वीवर अवतार घ्यायची वेळ आता आली आहे. तेव्हा श्री विष्णू शेषाला म्हणाले की हे अनंता, आपण दोघेही पुन्हा पृथ्वीवर अवतार घेऊ आणि दुष्ट दैत्यांचा नायनाट करू. तेव्हा शेष म्हणाला की देवा, मी आता तुमच्याबरोबर अवतार घेणार नाही. राम अवतारात मी सौमित्र म्हणजे लक्ष्मण बनून खूप कष्ट घेतले आहेत, हे तुम्हाला ठाऊकच आहे ना? तेव्हा श्री विष्णूने शेषाचे गुणगान केले व म्हणाले की तू या माझ्या अवतार कार्यामध्ये माझा थोरला बंधू म्हणून ये, मी तुझ्या आज्ञेत राहीन. आपण दोघे मिळून कार्य करू आणि सर्व असुरांचा नायनाट करू. मग बलराम देवकीच्या उदरातला गर्भ झाला. काही दिवसांनी विष्णूंनी त्याला योगमायेने गोकुळातल्या वसुदेवाची दुसरी पत्नी रोहिणी हिच्या गर्भात नेऊन ठेवले. तेव्हा देवकीच्या पोटातला गर्भ जिरला व ही बातमी कंसाला कळली. तेव्हा कंस आपल्या दूतांना म्हणतो की आता जो आठवा गर्भ राहील त्याला खूप जपा. कंसाला स्वप्नातसुद्धा देवकीचा आठवा गर्भ आठवत होता. त्याला भूमी म्हणजे जमिनीत व आकाशी सर्वत्र तोच दिसू लागला. श्री विष्णूंनी देवकीच्या उदरी प्रवेश केला. विदेही स्वरूपात श्रीहरी देवकीच्या उदरी आले. कंसाला रात्रंदिवस झोप लागत नव्हती. त्याला सारखी ती देववाणी आठवायची. तो दूतांना विचारायचा की देवकीचे नऊ महिने पूर्ण झाले का? तेव्हा दूत म्हणत आता पूर्ण होत आले आहेत. तेव्हा कंस देवकीच्या पुढे जाऊन उभा राहायचा. परंतु देवकीला कंसाची यत्किंचितही भीती वाटत नव्हती. तिला सर्वत्र केवळ केवळ कृष्णरूप दिसायचे. पण कंस जेव्हा देवकीला पाहायचा तेव्हा तिच्यातही त्याला शंख, चक्र, गदाधारी असे श्री विष्णूचे रूप दिसायचे. कंस घाबरून ओरडायचा आणि तरीही मी देवकीचा आठवा पुत्र गिळून टाकेल असं म्हणायचा.
श्रावण मासातल्या कृष्ण पक्षातल्या बुधाष्टमीला रोहिणी नक्षत्री अष्टमीच्या मध्यरात्री कृष्णजन्म झाला. त्या श्रीहरीला पाहून देवकीचा आनंद गगनात मावेना. कारण श्री विष्णूंनी देवकीला अचानक दर्शन दिले होते. ती बंदीशाळा प्रकाशाने उजळून निघाली होती. तेव्हा श्रीहरी देवकीला म्हणाले की बालक होऊन तुझ्या उदरी आलो आहे, परंतु मला ताबडतोब गोकुळात घेऊन जा. मी माझी गोकुळातील लीला संपवून लवकरच मी व बलराम तुम्हाला दर्शन देऊ. असे बोलून आपली योगमाया वसुदेव व देवकीवर घातली व देवकी गाढ झोपी गेली. नंतर बाळाचा आवाज ऐकू यायला लागला. देवकीने उठून पाहिले तर श्रीकृष्णाचा जन्म झाला होता. त्या विश्वमोहिनी बाळाला पाहून ती विचारात पडली की याला आता कुठे लपवू, कारण त्याची प्रभा त्या बंदीशाळेत समावत नव्हती. बंदीशाळा पूर्ण उजाळून निघाली होती. समुद्र जसा रांजणात मावणार नव्हता व अग्नी जसा बोचक्यात लपवता येणार नव्हता, तसे तिला श्रीकृष्णाला लपवणे फार अवघड झाले. तिने वसुदेवाला त्याला गोकुळात न्यायला सांगितले. तेव्हा वसुदेव म्हणाला, मी याला कसा बाहेर नेऊ? बाहेर मुसळधार पाऊस आहे आणि यमुना दुथडी वाहत आहे व माझ्या हातापायात तर बेड्या आहेत. असे म्हणत वसुदेवाने श्रीकृष्णाकडे माया भरलेल्या नजरेने पाहिले तर काय आश्चर्य! हातापायातल्या बेड्या तुटल्या. बंदीशाळेची सगळी कुलपं उघडली. सर्व रक्षक गाढ झोपी गेले. वसुदेव कृष्णाला आपल्या डोक्यावर टोपलीत घेऊन निघाला. त्याने यमुनेत प्रवेश केला. पाऊस कोसळत होता. इतक्यात शेषाने आपल्या फणाचे छत्र कृष्णावर धरले. यमुनेचा पूर वाढू लागला. वसुदेव त्या पाण्यातून चालू लागला. इतक्यात श्रीकृष्णाचा उजवा पाय यमुनेला लागला आणि काय आश्चर्य! यमुना दुभंगली. आणि वसुदेव झपझप गोकुळात पोहोचला. गोकुळात यशोदा प्रसूत होऊन तिला कन्यारत्न झाले होते. हरीच्या योगमायेने सारे गोकुळ निद्रिस्त होते. वसुदेवाने कृष्णाला यशोदेच्या कुशीत ठेवले आणि कन्येला त्वरेत उचलून तो पुन्हा बंदीशाळेत परतला. ती कन्या रडू लागली तेव्हा तिथल्या रक्षकांना जाग आली. कंसाला बातमी कळली. कंसाने त्या बाळकाची कन्या आहे की पुत्र ही ओळख न घेता त्याला मारण्यासाठी गरागरा फिरवले. तोच ती आदिमाया कंसाच्या हातातून सटकून आकाशात गेली व म्हणाली, कंसा, तुझा वैरी जन्माला आलेला असून तो पृथ्वीवर वाढत आहे. असे म्हणून ती आदिमाया अदृश्य झाली. श्रोतेहो, या अध्यायाची फलश्रुती अशी आहे की या अध्यायाचे नित्यपठण कृष्णाष्टमीस केल्याने स्मरणशक्ती वाढेल.
जय श्री कृष्णा.